यानंतर एक नयनरम्य बातमी आहे. पावसाळा सुरू होताच सगळ्यांनाच वेध लागतात ते धबधब्याखाली जाऊन मौज मजा करण्याचे. आणि जर तुम्ही मुंबईजवळचं डेस्टिनेशन शोधत असाल तर निनाद करमरकरचा हा स्पेशल रिपोर्ट नक्की बघा.
पावसाळ्यातल्या वन डे आउटिंगसाठी तुम्ही मुंबईच्या जवळचं एखादं डेस्टिनेशन शोधत असाल तर तुम्ही थेट कोंडेश्वर धबधबा गाठायला हवा, कारण हा धबधबा जितका निसर्गरम्य आहे तितकंच इथे पोहोचणं देखील सोपं आहे आणि स्वस्त सुद्धा. मध्य रेल्वेच्या बदलापूर रेल्वे स्थानकापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा दिवसेंदिवस चांगलीच गर्दी खेचतोय.
कसं वाटतंय भोज धरणावर येऊन?
खूप छान वाटतंय.
कुठून आलात तुम्ही?
ठाण्यावरून आणि बाईकवर आलेत आणि खूप छान वाटतंय. आज पाऊस होत आहे, खूप छान फॅमिली बरोबर यायला चांगली जागा आहे खूप.
आम्ही आलोय अंबरनाथवरून आलो आम्ही. एकदम छान आहे, मस्त आहे एकदम.
तुला कसं वाटतं सांग?
नाही, आम्हाला खूप मजा वाटते इथे येऊन. ओलं पाऊस चालू आहे, ओलं व्हायला खूप मजा येते. वॉटरफॉल खूप चांगला आहे, त्याच्यामुळे खूप मजा येते.
कोंडेश्वर हे प्राचीन शिवमंदिर असून इथे दर्शनासाठी अनेक भक्त येत असतात. त्यामुळे पिकनिक एन्जॉय करण्यासोबत देवदर्शनाचा योग सुद्धा जुळून येतो.
कसं वाटलं कोंडेश्वर?
हो, खूप मजा आली इकडे येऊन, खूप आनंद झाला. परिवारासकट आलेलो आहे आम्ही आणि खूप एन्जॉय केलेलं आहे इथे येऊन. खूप मजा, मस्ती, धमाल, एन्जॉय.
मी इथं इथं खूप धबधबे बघितले आणि इथं प्राचीन शिव शिवमंदिर आहे. आम्हाला खूप इथं मजा वाटते येऊन. आम्ही इथं विविध प्रकारचे खाण्याचे वैशिष्ट्याचे प्रकार असे खातो आम्ही, चविष्ट. आम्हाला खूप मजा वाटते इथे येऊन.
पावसात भिजला की नाही?
हो, भिजलो. हे बघा माझे कपडे ओले.
दरम्यान कोंडेश्वर धबधब्याचा आनंद लुटताना तुम्हाला काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कोंडेश्वर शिवमंदिराच्या मागेच दोन मोठे धबधबे आहेत. अनेक वर्षांपासून कोसळणाऱ्या धबधब्यामुळे इथे दोन मोठे डोह तयार झाले आहेत. या डोहामध्ये न उतरण्याचं आवाहन पोलिसांकडनं केलं जातं. मात्र काही अतिउत्साही पर्यटक या डोहामध्ये उतरतात आणि आपला जीव धोक्यात घालतात.
कोंडेश्वरचं जे प्राचीन शिवमंदिर आहे त्याच्या मागच्या बाजूला आपण सध्या आहोत. या ठिकाणी दोन मोठे धबधबे आहेत. या धबधब्यांकडे जाण्यास मात्र पर्यटकांना मनाई करण्यात आलेली आहे. हे जे धबधबे दोन ठिकाणी कोसळतात तिथं सातत्यानं पाणी पडून पडून दोन मोठी कुंड तयार झालेली आहेत आणि ही कुंड खोल असल्यामुळे पर्यटक तिथे जातात आणि पाण्यात अडकून त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू होतो.
ते कुंड खूप खोल आहे आणि त्याच्यामध्ये जर पोहायला गेलं तर आतमध्ये भोवरे आहेत. भोवरा झाल्यानंतर आतमध्ये जीव जातो. त्यासाठी आवाहन करून सांगितलं, आम्ही कुणालाही सांगतो की खाली उतरू नका, लेकिन पर्यटक अतिउत्साही असतात, त्याच्यामुळे ते दारू बिरू पिलेले असतात आणि ते खाली उतरायचाच प्रयत्न करतात. त्यातनं बी आमचे वरिष्ठ सांगतात कुणाला उतरून द्यायचे नाही, म्हणून आम्ही स्वतः सतर्क तिथं असतो आणि पर्यटकांना सांगतो बाबा तुम्ही वरती माळावरती जावा, तिथं खा पी मजा करा आणि निघून जावा.
तेव्हा विचार कसला करताय? या वीकेंडला बॅग पॅक करा आणि थेट कोंडेश्वर धबधबा गाठा. हा शुभ्र धबधबा आणि हिरवागार निसर्ग तुमची वाट पाहतोय. बदलापूरहून निनाद करमरकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.